नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांची चौकशी करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, Republican Party of India Athawale व मराठा आघाडीची मागणी. बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या केली आहे, त्या हत्येमुळे संपूर्ण देश हादरला असून सर्वत्र जनता भयभीत झाली आहे. तसेच दिनांक 30 डिसेंबर रोजी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला सांत्वनपर भेट देऊन परिवाराची विचारपूस तसेच धीर देण्यात आला. 31 डिसेंबर रोजी मराठा आघाडी व Republican Party of India Athawale गट व्यापारी आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांनी SP तसेच कलेक्टर यांना निवेदन देऊन मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी माननीय पोपटशेठ घनवट, प्रदेश अध्यक्ष व्यापारी आघाडी, माननीय बाळासाहेब मिरजे, प्रदेश अध्यक्ष मराठा आघाडी, सचिन वाघमारे, प्रदेश सचिव व्यापारी आघाडी, माणिक पोळ, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, राजाभाऊ एटेवाड, मराठवाडा अध्यक्ष, चंदू पाटील, मराठा आघाडी अध्यक्ष, बाळू महाराज बडे, नवी मुंबई उपाध्यक्ष, महेंद्र मोरे, गोरख थोरात, छगन थोरात इत्यादींची प्रमुख उपस्थिती.
देशमुख यांची निगरून हत्या झाली आहे, याचा सखोल तपास करून योग्य न्याय मिळण्याबाबत आज आम्ही बाळासाहेब मिरजे, मराठा आघाडीचे अध्यक्ष, सचिन वाघमारे, महाराष्ट्राचे सचिव, मी पोपटशेठ घनवट, मराठा आघाडी व व्यापारी आघाडीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने ही जी घटना मसाजोगमध्ये घडली आहे, त्या घटनेबाबत अत्यंत क्लेशदायी व निगरून हत्या करण्यात आलेली आहे. त्याचा सर्वप्रथम आम्ही RPI Athawale साहेबांच्या पक्षाच्या वतीने निषेध करतो. वास्तविक माणसांमध्ये काही गोष्टींमध्ये मतभेद होऊ शकतात, परंतु त्या मतभेदीचा अर्थ असा होत नाही की एखाद्या माणसाचं अस्तित्व संपूनच पुढं त्या माणसाला किंवा त्या परिवाराला किंवा एखाद्या भागाला काळीमा फासेल असं जे कृत्य झालेलं आहे, त्याबाबत आम्ही इथं आज पत्रकार परिषद घेत आहोत. तर त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही एवढं सांगू इच्छितो की खरोखरच संतोष देशमुख हे सरपंच या नात्याने गावचा कारभार चांगल्या प्रकारे पाहत होते आणि ह्या सगळ्या घटना घडत असताना कुठे ना कुठं काही व्यापारी माध्यमातून काही जे सोलरचे पंखे लावले जातात, त्या माध्यमातून ही घटना घडण्यात आलेली आहे.
म्हणून मला असं वाटतं की या सोलरच्या माध्यमातून ज्या काही व्यापारी लोक याच्यामध्ये हस्तक्षेप करून लोकांच्या जमिनी बळकवणे आणि जमिनी बळकावून त्याच्यावर सोलरचे मोठाले पंखे लावणे आणि त्या माध्यमातून अमाप पैसा लुटणे आणि ह्या ज्या व्यवहारापोटी घडलेली ही घटना आहे. म्हणून मला असं वाटतं की ह्या घटनेच्या माध्यमातून ज्यांनी ही कृत्य केलं आहे त्यांना खरोखरच फाशीची शिक्षा व्हावी असं आमचं RPIच्या वतीने आमच्या सर्वांचं मत आहे. तसेच ह्या माध्यमामध्ये काही अदृश्य शक्तीचे लोक ह्या प्रकरणाला वेगळं वळण देऊन.